Nashik मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून कपालेश्वर मंदिरात Rudra Mahapuja अभिषेकाचं आयोजन करण्यात आलंय. ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी कपालेश्वर मंदिरामध्ये जमलेले आहेत. खासदार Sanjay Raut यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी यासाठी त्यांनी कपालेश्वरला साकडं घातलेलं आहे. खासदार Rajabhau Waje, जिल्हाप्रमुख DG Suryavanshi यांच्यासह इतर पदाधिकारी हे उपस्थित होते. Nashik च्या Godavari Ghat वरती कपालेश्वर मंदिरात हा Abhishek करण्यात येतोय.
ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Sanjay Raut यांच्या प्रकृतीमध्ये लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने Nashik च्या कपालेश्वराला साकडं घातलं जात आहे. कपालेश्वर हे एक जागरूक देवस्थान म्हणून भाविकांची श्रद्धा आहे. दर सोमवारी आणि शनिवारी कपालेश्वराच्या दर्शनासाठी हजारोच्या संख्येने गर्दी होत असते आणि म्हणूनच आजच्या शनिवारच्या दिवशी आज कपालेश्वराची रुद्रपूजा केली जात आहे, महाअभिषेक केला जात आहे आणि या पूजेसाठी शिवसेनेचे Nashik चे खासदार Rajabhau Waje, जिल्हाप्रमुख DG Suryavanshi यांच्यासह असंख्य Shiv Sainik हे उपस्थित झालेले आहेत. खासदार साहेब, आज पूजा करत आहात, काय नेमकं साकडं घालताय?
खासदार Sanjay Raut साहेबांची प्रकृती ठणठणीत हो, त्यांच्या प्रकृतीला आराम मिळावा यासाठी महारुद्र अभिषेकाचं आयोजन श्री कपालेश्वरांकडे केलेलं आहे. असं साकडं श्री कपालेश्वरांना घातलं आहे.
Sanjay Raut यांच्या प्रकृतीमध्ये लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी महाअभिषेक केला जात आहे, महापूजा केली जात आहे. शिवसेना Sanjay Raut हे उत्तर महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख होते आणि म्हणूनच Nashik चं आणि त्यांचं नातं हे वेगळं आहे आणि हेच नातं अधिकाधिक दृढ करण्यासाठी शिवसेना पदाधिकारी मंदिरामध्ये दाखल झाले आहेत. कॅमेरामन किरण कटारेसह Mukul Kulkarni, ABP Majha, Nashik.